आता या सेवांवर मर्यादा लागू केल्या जातील. पावसात वीज यंत्रणेपासून सतर्क रहा. फ्रेंच राष्ट्राध्यक्षांना सार्वजनिक ठिकाणी थप्पड मारणाऱ्या ब्रिजिट कोण आहेत? मुंबईत विक्रमी पाऊस झालाय. भाडेतत्वावरील इलेक्ट्रिक बस करार रद्द करा, असं प्रताप सरनाईक म्हणालेत. भारतीय महिला क्रिकेटपटूने बीसीसीआयवर गंभीर आरोप केलेत. पाकिस्तानवर वक्तव्य करून परेश रावल फसले होते. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 27 मे, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे UPI सेवांची. National Payments Corporation of India 1 August 2025 पासून UPIमध्ये नवीन API नियम लागू करणार आहे. या बदलांमुळे UPI वापरकर्त्यांच्या अनेक सुविधा मर्यादित होतील. NPCIने पेटीएम, फोनपे सारख्या बँका आणि पेमेंट सेवा प्रदात्यांना नवीन सेवेबाबत मार्गदर्शक तत्व जारी केले आहेत. यामुळे बॅलन्स चेक, ऑटोपे आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस चेक यासारख्या सेवांवर परिणाम होईल. वापरकर्ते आता कोणत्याही एका UPI ॲपवरून दिवसातून फक्त 50 वेळाच त्यांची शिल्लक तपासू शकतील. जर तुम्ही दोन ॲप्स वापरत असाल तर तुम्ही दोन्ही ॲप्स 50 वेळा वेगवेगळे तपासू शकता. यापेक्षा जास्त तुम्हाला शिल्लक माहिती मिळू शकणार नाही. गर्दीच्या वेळेत म्हणजेच सकाळी 10 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9:30 दरम्यान ऑटोपे मॅन्डेट शक्य राहणार नाहीत. ही देयके फक्त गर्दी नसलेल्या वेळेतच प्रक्रिया केली जातील, ज्यामुळे ऑटोपे वेळापत्रकात विलंब होऊ शकतो. जर नेटवर्क समस्यांसारख्या विशिष्ट एरर कोडसह व्यवहार अयशस्वी झाला तर वारंवार होणारे स्टेटस चेक, API call थांबतील. पेमेंट यशस्वी झालं की नाही हे वापरकर्त्यांना लगेच कळणार नाही. वापरकर्ते दिवसातून फक्त 25 वेळा एकाच ॲपवरून त्यांच्या मोबाईल नंबरशी लिंक केलेल्या खात्यांची यादी तपासू शकतील. जर वापरकर्त्याने बँक निवडली आणि त्याला सहमती दिली तरच ही विनंती कार्य करेल. NPCIने बँका आणि PSPंना API वापरावर लक्ष ठेवण्याचे आदेश दिलेत. जर नियमांचं पालन केलं नाही तर तुम्हाला API निर्बंध, दंड किंवा नवीन ग्राहक जोडण्यावर बंदी येऊ शकते. या बदलांमुळे वापरकर्त्यांना वारंवार बॅलन्स, ऑटोपे सेटअप किंवा स्टेटस तपासण्यात अडचणी येतील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नागरिकांच्या सतर्कतेची.
राज्यात जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळे झाडे आणि फांद्या तुटल्या आहेत. या फांद्यांमुळे वीज तारा, विजेची उपकरणं, यंत्रणेमधील बिघाडांमुळे वीज अपघाताची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सार्वजनिक व घरगुती वीज यंत्रणा, उपकरणांपासून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलंय. पूर किंवा अतिवृष्टीमुळे कोणत्याही क्षणी प्रतिकूल स्थिती, धोका निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन खबरदारीचा उपाय म्हणून रोहित्रांचा वीज पुरवठा बंद ठेवण्यात येतो. अशा स्थितीत वीज ग्राहकांनी सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणने केलंय. कल्याण परिमंडलाअंतर्गत सर्वच मंडल कार्यालयांमध्ये 24 तास नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आलेत. तर आपत्कालीन परिस्थितीत साधन सामग्री आणि मनुष्यबळासह सज्ज राहण्याचे निर्देश मुख्य अभियंता चंद्रमणी मिश्रा यांनी दिलेत. मुसळधार पाऊस आणि जोराचा वारा यामुळे झाडे व फांद्या वीज तारांवर पडतात. यामध्ये वीज खांब वाकतात, वीज तारा तुटतात. अशा वीज तारांमध्ये वीज प्रवाह असण्याची शक्यता असल्याने त्यापासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आलंय. तसेच वीज तारांना हात लावण्याचा किंवा हटवण्याचा प्रयत्न करू नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ब्रिजिट मॅक्रॉनची. व्हिएतनामच्या दौऱ्यावर असलेले फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये इमॅन्युएल मॅक्रॉनला त्यांची पत्नी ब्रिजिट मॅक्रॉन थप्पड मारताना दिसतायत. फ्रेंच राष्ट्रपती कार्यालयाने म्हटलं आहे की या व्हिडिओला जास्त महत्त्व दिलं जाणार नाही. हा व्हिडिओ फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष व्हिएतनाममध्ये त्यांच्या विमानातून उतरत असतानाचा आहे. 72 वर्षीय ब्रिजिट यांनी 2007 मध्ये इमॅन्युएल यांच्याशी लग्न केलं. ब्रिजिट इमॅन्युएलपेक्षा 25 वर्षांनी मोठी आहे. सध्या त्या फ्रान्सच्या पहिल्या महिला पदावर आहेत. ब्रिजिटचा जन्म फ्रान्समध्ये झाला. त्यांनी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण साहित्यात केलं. शिक्षणानंतर ब्रिजिटने आंद्रेशी लग्न केलं. आंद्रे आणि ब्रिजिट यांना 3 मुलं आहेत. लग्नानंतर ब्रिजिटने शाळेत शिकवायला सुरुवात केली. इथेच त्या पहिल्यांदा इमॅन्युएलला भेटल्या. जेव्हा इमॅन्युएल 15 वर्षांचे होते तेव्हा ते त्यांच्या शिक्षिका ब्रिजिटच्या प्रेमात पडले. जेव्हा इमॅन्युएलने ब्रिजिटला याबद्दल सांगितलं तेव्हा त्यांना राग आला. पण कालांतराने त्यांना हे देखील जाणवलं की इमॅन्युएल खरोखरच त्यांच्यासाठी वेडा आहे. अखेर दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. 10 वर्षे प्रेमात राहिल्यानंतर इमॅन्युएल आणि ब्रिजिट यांनी 2007 मध्ये लग्न केलं. लग्नानंतर इमॅन्युएल ब्रिजिट सोबत राहू लागले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतील पावसाची. मुंबईत विक्रमी पावसाची नोंद झाली असून हा मे महिन्यात झालेला 107 वर्षातील सर्वाधिक पाऊस असल्याचं कळतं.
यावर्षी मान्सून लवकर दाखल झाला असून तोही एक विक्रम आहे. महामुंबईत ठाणे, नवी मुंबई, रायगडमध्ये जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे सर्वत्र पाणी साचून जनजीवन विस्कळीत झालं. ठिकठिकाणचे रस्ते, तिन्ही रेल्वे मार्गांवरील वाहतुकीचा खोळंबा झाला. मुंबईत अवघ्या काही तासात जोरदार पाऊस झाल्याने मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने मुंबईत रेड अलर्ट जारी केला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इलेक्ट्रिक बसची. भाडेतत्वावरील इलेक्ट्रिक बस पुरवठा करण्यात संबंधित कंपनी निष्क्रिय ठरली आहे. या कंपनीसोबत ST महामंडळाने केलेला निविदा करार रद्द करण्याबाबत कारवाई करावी असे निर्देश परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेत. 22 मे पर्यंत संबंधित बस पुरवठादार संस्थेला 1000 बसेस पुरवठा करण्याचं सुधारित वेळापत्रक दिलं होतं. परंतु या कालावधीपर्यंत एकही बस संबंधित कंपनीला पुरवणं शक्य झालं नाही. त्यामुळे भविष्यात या संस्थेकडून बसेस पुरवठा करण्याबाबत साशंकता आहे असं सरनाईक म्हणालेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. IPL 2025 दरम्यान एक भारतीय महिला क्रिकेटपटू प्रसिद्धीच्या झोतात आली आहे. या खेळाडूने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून BCCIवर प्रश्न उपस्थित केलेत. हा IPLचा 18वा हंगाम आहे. IPLला 18 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल BCCIने MS Dhoni, Rohit Sharma आणि विराट कोहली यांचा सन्मान केला. हे खेळाडू पहिल्या हंगामापासून या लीगचा भाग आहेत. तर KKRचा मनीष पांडे IPLच्या प्रत्येक हंगामात खेळलाय, पण BCCIने त्याला स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केलं नाही, ज्यामुळे या महिला क्रिकेटपटूने एक पोस्ट पोस्ट केली आहे. भारतीय क्रिकेटपटू भारती फुलमाळीने याबाबत पोस्ट शेअर केली आहे. भारती फुलमाळीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर केला आणि लिहिलं की मनीष पांडे 18 वर्षांपासून IPL खेळतोय, पण BCCIने त्याला कोणताही सन्मान दिला नाही, कारण त्याच्याकडे PR आणि मोठा चाहता वर्ग नाही. पण जर देवाने त्याला आणखी एक संधी दिली असती तर तो स्वतःला सिद्ध करू शकला असता. भारतीच्या या पोस्टमुळे क्रिकेट विश्वात एक नवीन वाद सुरू झालाय. BCCIकडून या प्रकरणावर कोणतेही अधिकृत विधान आलेलं नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे परेश रावल यांची. हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेत्यांपैकी एक असलेले परेश रावल हे सध्या चर्चेत आहेत. त्यांचे आता एक विधान चर्चेत आलंय. ही घटना 2017 सालची आहे. परेश रावल यांनी एका मुलाखतीत पाकिस्तानी चित्रपटात काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की मला पाकिस्तानी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम करायला आवडेल. मला हमसफर सारख्या सर्व पाकिस्तानी मालिका आवडतात. त्यांची अभिनय करण्याची पद्धत, कथा, लेखन, भाषा सर्व काही चांगलं आहे. इथले शो कंटाळवाणे आहेत. या विधानावरून परेश रावल यांच्यावर टीका झाली होती. तेव्हा त्यांनी 24 तासांच्या आत दुसरं विधान केलं होतं. तसंच त्यांच्या विधानापासून यू टर्न घेतला होता.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.